शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय चंद्रपूर येथे एकूण 501 कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. या कंत्राटी कामगारांचं ई टेंडरिंग एप्रिल 2018मध्ये झालं होतं. शासकीय नियमाप्रमाणे जो लोएस्ट होता त्यामध्ये दोन कंपनी लोएस्ट आली, एक इंटरनॅशनल सेक्युरिटी आणि दुसरा अभिजित सेक्युरिटी. तर यांना नियमाप्रमाणे L1 असल्यामुळे ते काम महाराष्ट्र शासनाकडून मिळालेलं आहे. L1 असल्याचा प्रस्ताव आम्ही संचालनालयात सादर केला मुंबईला. संचालनालयाकडनं ते मंत्रालयामध्ये प्रशासकीय मंजुरीसाठी गेले. ते शासनानं मंजुरी दिल्यानंतर आम्ही त्यांना वर्क ऑर्डर दिला. त्यांना 2018च्या किमान वेतन कायद्याप्रमाणे त्यांना वेतन मिळतं. पण यामध्ये एक अभिजित इंटेलिजन्स सर्व्हिसेस हा जो ठेकेदार आहे त्यांनी मागील 4 महिन्यापासून कंत्राटी कामगाराचं वेतन अदा केलेलं नाही. त्यामुळे आम्ही नियमाप्रमाणे त्यांना शोकॉज नोटीस देणे, काळ्या यादीत टाकणे व त्यांचं कंत्राट रद्द करणे ही कार्यवाही सुरू केलेली आहे. आणि एक आनंदाची बाब आपणास सांगू इच्छितो की 22 तारखेला माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री अमितजी देशमुख साहेब यांच्यासोबत माननीय आपले खासदार बाळूभाऊ धानोरकरजी, माननीय आमदार प्रतिभाताई धानोरकर, आमचे संचालक डॉक्टर लहाने सर, मी स्वतः यांची बैठक वैद्यकीय शिक्षण मंत्री महोदय यांच्या दालनात झाली आणि त्या बैठकीमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री महोदय यांनी कंत्राटी कामगाराच्या वेतनासाठी 4 कोटी 92 लक्ष एवढी तरतूद लवकरच करण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे हे काही कंत्राटी कामगाराचे जे 4 महिन्यापासून वेतन थकीत आहे ते त्यांना लवकरच अदा होईल. मी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करणार आणि त्यांना काळ्या यादीत टाकणार.